संजय राऊत असं म्हणत आहेत की त्यांनी लिहिलेलं जे नरकातलं स्वर्ग नावाचं पुस्तक आहे त्यात असं म्हणत आहेत की मोदी आणि शहा ज्यावेळेस अडचणीत होते त्यावेळेस त्यांना शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांनी मदत केली मात्र ते उपकार विसरले आणि दोघांचेही पक्ष फोडले आता शंभर दिवस तुरुंगामध्ये काही सुचत नव्हतं म्हणून हे असले उद्योग त्यांना सुचले आहेत आणि मला तर वाटतं की हे जे काही स्वर्गा नरकातला स्वर्ग आहे याला नरकात पण जागा मिळणार नाही एवढी पापया संजय राऊतची झालेली आहे आणि त्याच्यामुळे रोटसोट काही पण दावे त्या ठिकाणी करून राहिलेलं आहे याला या घटनाक्रमाशी काही संबंध नाही एक गोष्ट फक्त त्यात खरी अशी आहे की गुजरातच्या दंगलीनंतर मोदीजींना काढण्याच्या हालचाली पक्षातनं चालू होत्या त्यावेळेला अडवाणींना बा बाळासाहेबांनी सांगितलं होतं की असं करू नका त्यांना कायम ठेवा एवढ्या एवढ्या गोष्टी माझ्यासमोरची आहे पण बाकीचे जे बाकीच्या गोष्टी सांगतात हे सगळ्या कलोकल्पित आहेत पण त्यांनी असंही म्हटलं आहे की सध्या बाळासाहेबांचा जो पक्ष आहे हा लोफर माणसाच्या हातात गेला तेच सांगतो ना मी की या टपरूड माणसाला एवढं कळत नाही की ते राज्याचे मुख्यमंत्री यशस्वी मुख्यमंत्री राहिलेत की महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासात इतक्या कमी काळात इतक्या वेगाने काम करणारा मुख्यमंत्री यशस्वी रेता दुसरा कोणीच इतिहासात नाही आणि त्यांना तो लोफर म्हणतो जे आजच्या हो वेळी उपमुख्यमंत्री म्हणून की लाज लज्जा श्रम तर या माणसाला पाहिजे की आपण एका संविधानिक पदावर असलेल्या माणसाबद्दल आपण टीका त्या ठिकाणी करतो ते करत असलेल्या दाव्यात किती सत्यता वाटते नाही त्याच्या कलोकल्पित दावा आहे मनात वाटेल ते बोलत सुट्ट संजय राऊत पी चिदंबरम म्हणतात की इंडिया आघाडी जी आहे ते तुटत चाललेली आहे किती दिवस दम मारणार आहे शेवटे एवढे जॉईन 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 केलेले पक्ष कधी एकत्र राहत नसतात पण हळूहळू आता ते यांच्या कामापुढे सगळे तुटून पडणार आहेत पक्ष ते एकत्र राहू शकणार नाही शरद पवार अजित पवार सोबत येण्याची परत चर्चा सुरू झाली आता ते तर मी मागे पण बोललो की हे भविष्यात होऊ शकतं कारण पवार साहेबांनी वडीलकीची भूमिका घ्यावी आणि पक्षदादांनी सांभाळावा ही सगळ्या दोन्ही पवारांच्या समर्थकांची इच्छा आहे राज ठाकरेंनी पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना सूचना केलाय किंवा युतीबद्दल काही बोलू नका तर राजसाहेबांचा स्वतःचा पक्ष आहे ते नेमका काय निर्णय घेतात हे त्यांच्यावर डिपेंड आहे पण त्यांच्या पक्षाबद्दल आपण काय भविष्यवाणी करू शकतो एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट